मायबाप रसिक प्रेक्षक हो, डबलवारी म्हणजे थोडी मजाही हवीच. तसा माझा जोडीवाला मला खूप काय काय बोलला. असू दे, ज्या कोकणी माणसांना हरिभजनाची खरी गोडी लावली, ज्यांच्यामुळे आम्हाला गुरु शिष्याची परंपरा लाभली, त्या भजनी सम्राटांना आमचा साष्टांग नमस्कार. ज्यांनी आपल्या मधुर वाणीने कोकण दर्शन गजर अजरामर करून कोकणाची महती उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिली, त्या कोकणात रायगड इतिहासाची साक्षी देणारा जिल्हा बघा. पंधरा तालुक्यांचा रायगड जिल्हा, ज्या मातीत मी जन्मलो, माझी कर्मभूमी, माझी धर्मभूमी म्हणजे माझं रायगड. ज्या रायगडामध्ये कला, क्रीडा, संस्कृती आणि धार्मिकतेचा वसा जोपासला जातो, त्या रायगडाची महती गजराच्या माध्यमातून माझ्या तमाम भजनी श्रोत्यांच्या समोर सादर करीत आहे. ऐका. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना.
गजानना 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 गजानना, तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
सह्याद्रीच्या कुशीत दडलाई रायगड सौंदर्याची खाण, आम्ही रायगडचे सांगताना आम्हा वाटे बघा अभिमान.
बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
शिवरायांच्या राजधानीमध्ये निशान गगनी चढे, हिंदुत्वाची ध्वजा बघा कशी रायगडी फडफडे.
रायगडे फडफडे रायगडे फडफडे,
हिंदू मुस्लिम ऐक्य दिसे गुण्या गोविंदाने नांदती, हिंदू मुस्लिम ऐक्य दिसे गुण्या गोविंदाने नांदती, संकट येता कोणावरी हात मदतीचा हाती देती.
हात मदतीचा हात देते, हात मदतीचा हात देते,
अलिबागचा कुलाबा किल्ला दर्या सारंग कान्होजी आंग्रे, शिवशाही मध्ये चमकून गेले असे मोलाचे हिरे.
असे मुलाचे रे असे मुलाचे रे.
शिरढोणचे बघा क्रांतीवीर फडके वासुदेव बळवंत, शिवतर घळीत रामदासाने लिहिला दासबोध ग्रंथ.
लीला दासबोध ग्रंथ, लीला दासबोध ग्रंथ.
पंधरा तालुक्यांचा रायगड जिल्हा. हा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना उपाधी देणाऱ्या समर्थ रामदासांनी हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे असा शिवरायांना आशीर्वाद दिला आणि शिवबाने समर्थांच्या आज्ञेनं उभ्या महाराष्ट्रावर नव्हे नव्हे तर दिल्लीवर भगवा फडकवला. रायगड, कुलाबा, सागरगड, कर्नाळा, जंजिरा, खांदेरी उंदेरी, रेवदंडा कोट हे सर्व किल्ले रायगडामध्ये आणि त्याच महाडमधील शिवथर घळीमध्ये समर्थ रामदासांनी दासबोध ग्रंथ लिहिला आणि संपूर्ण जगाला परमार्थाचा मार्ग सुकर करून दिला. पंधरा तालुक्यांचा रायगड जिल्हा महाराष्ट्राची शान, आम्ही रायगडचे सांगताना आम्हा वाटे बघा अभिमान.
बाप्पा मोरया गजानना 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 गजानना. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
पालीगावीचा बल्लाळेश्वर महड क्षेत्री वरद विनायक, नांदगावीचा सिद्धिविनायक, साळाचा विक्रम विनायक.
साळाचा विक्रम विनायक, साळाचा विक्रम विनायक.
दक्षिण काशी हरिहरेश्वर पुराणे तुम्ही ऐकता बुवा. बघा आमच्या रायगडची महती. अरे अष्टविनायकापैकी दोन स्वयंभू मूर्ती आणि प्राचीन कालापासून दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असं जागृत देवस्थान म्हणजे हरिहरेश्वर, जिथं भाविकांची रीग लागलेली असते. दिव्यागरचा सुवर्ण गणेश म्हणजे पवित्र देवस्थान. परंतु काही धर्मकंटकांनी त्या देवाचीच चोरी केली. मगाशी बुवाने आमच्या सांगितलं, आज ठिकठिकाणी देवळातून चोऱ्या व्हायला लागल्यात बघा. माणूस माणूस म्हणून राहिलेला नाही, जो तो अधोगतीकडे चाललेला आहे. हे केवळ कशामुळं तर पाश्चात्य संस्कृतीमुळे. अरे या महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभली आहे.
युगाचा मालक पंढरपुरामध्ये वास्तव्य करतोय. छत्रपती शिवाजी सारखा युगपुरुष या महाराष्ट्राला लाभला आणि हल्लीची पिढी आपल्या संस्कृतीकडे पाठ फिरवते बघा. हल्लीच्या पोरापोरींना रस्त्यातून चालत असतील आणि आपण पाठून बघितलं तर समजायला मार्ग नसतो की मुलगा आहे की मुलगी, कारण मुलं केस वाढवायला लागलीत आणि मुली केस कमी करायला लागलीत बघा. आणि केस वाढून मुलगा मोटरसायकलवर बसणार आणि त्याच्या बाईकवरती लिहिणार, राजे पुन्हा जन्माला या. कशाला? तुझ्या झिपऱ्या बघायला. दक्षिण काशी हरिहरेश्वर पुराणी तुम्ही ऐकता, रामेश्वर कणकेश्वर सिद्धेश्वर बापदेव यांची आमच्यावर सत्ता.
यांची आमच्यावर सत्ता, यांची आमच्यावर सत्ता.
कलावंत ते पेण गावीचे कौशल्यपणा लावती, प्रसिद्ध असती जगामध्ये त्या गणरायाच्या मूर्ती.
त्या गणरायाच्या मूर्ती, त्या गणरायाच्या मूर्ती.
जांभळ चिंचा करवंद काजू म्हसळ्याचा प्रसिद्ध शेवगा, रोह्यामधले कडवे वाल माणगावी घेवड्याच्या शेंगा.
मानगावी घेवड्याच्या शेंगा, मानगावी घेवड्याच्या शेंगा.
नारळी भोपळी केळीच्या बागा बघा निसर्गाचं वरदान, आम्ही रायगडचे सांगताना आम्हा वाटे बघा अभिमान.
बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना.
कर्नाळा किल्ला अभयारण्य पशुपक्षांची तेथे वस्ती, साळुंकी कोकिळ मंजुळ गळा सप्तसुरात गाती.
सप्तसुरात गाते, सप्तसुरात गाते.
श्रीवर्धनची रोठा सुपारी वडखळचा सफेद कांदा, श्रीवर्धनची रोठा सुपारी वडखळचा सफेद कांदा. बाजारपेठ महाडची बघा मोठा चालतो धंदा.
मोठा चालतो धंदा, मोठा चालतो धंदा.
तांदळाची भाकरींनी कोळंब्याच्या भाताचा, तांदळाची भाकरींनी कोळंब्याच्या भाताचा रायगड मध्ये सुकाळ. तांदळाची भाकरींनी कोळंब्याच्या भाताचा रायगड मध्ये सुकाळ. सागर किनारी मच्छी ताजी मिळे म्हणती ते घुटमळ.
म्हणती ते घुटमळ, म्हणती ते घुटमळ.
जलदुर्ग तो मुरुड जंजिरा इतिहासाची साक्षी. जलदुर्ग तो मुरुड जंजिरा इतिहासाची साक्षी. पर्यटनासाठी जरूर जा तुम्ही काशीद नागाव अक्षी.
काशीद नागावाक्षी, काशीद नागावाक्षी.
आशीर्वाद आम्हा सोमजाईचे तिच्या चरणी होतो आम्ही लीन. आशीर्वाद आम्हा सोमजाईचे तिच्या चरणी होतो आम्ही लीन. आम्ही रायगडचे सांगताना आम्हा वाटे बघा अभिमान.
बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना.
पांडुरंग शास्त्री होते स्वाध्यायी मार्ग भक्ती दाविला. धर्माधिकाऱ्यांनी दासबोधातून बोध जगाला दिला.
बोध जगाला दिला, बोध जगाला दिला.
वामन खोपकर परशुराम पांचाळ भजनाचे सम्राट. मायबाप हो, या रायगडामध्ये अनेक संत महंत जन्माला आले. त्यापैकी पांडुरंग शास्त्री ज्यांनी स्वाध्यायी भक्ती मार्ग दाखवला, ज्यांच्या समाज प्रबोधनातून निरूपणातून संपूर्ण जगाला बोध दिला, ते थोर समाज सुधारक नाना धर्माधिकारी आज बैठकीच्या माध्यमातून प्रत्येक जण मोक्षाच्या मार्गाकडे चाललाय बघा. अनेक भजनी रत्ने जन्माला आली ज्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने सर्व भजनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं, ते म्हणजे शाबासकर बुवा, पडघेकर, निवृत्ती बुवा चौधरी, विजय काठे, वामन बुवा खोपकर आणि अलिबागच्या वडाव गावामध्ये ज्यांनी आपला देह ठेविला ते वैकुंठवासी भजन सम्राट परशुराम पांचाळ बुवा. आणि म्हणून आम्ही भाग्यवंत समजतो. अनेक मार्गदर्शकांचा सहवास आम्हा भजनी कलावंतांना सतत लाभलाय बघा. त्यापैकी आमचे पांडुरंग कुंठे बुवा ज्यांचे अनमोल मार्गदर्शन आम्हा सर्व भजनी कलावंतांना सतत लाभत राहिलेलं आहे. मायबाप प्रेक्षक हो, या माझ्या रायगडची महती माझ्या सर्व कोकणी बांधवांना सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, रायगड हा कोकणाचाच एक भाग आहे आणि कोकणाचा अभिमान आहे. गजर गाताना जर माझ्याकडून काही चूक झाली असेल, माझ्या मुखातून कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर उदार अंतःकरणाने क्षमा असावी. वामन खोपकर परशुराम पांचाळ भजनाचे सम्राट, वडाव गावी देह ठेविला त्या परशुरामांचा मी दास.
त्या परशुरामांचा मी दास, त्या परशुरामांचा मी दास.
दह्या दुधाची समृद्धी येथे नारळांचा सुकाळ, गाई म्हशी आणि बकऱ्या वासरे नंदाच गोकुळ.
तस नंदाचे गोकुळ, तस नंदाच गोकुळ.
रायगडच्या मुलींचं भाग्य लई मोठ, भावा बहिणीची माया थोर. रायगडच्या मुलींचं भाग्य लई मोठ, भावा बहिणीची माया थोर. अभिमानान सांगती जगाला रायगड माझ माहेर.
रायगड माझं माहेर, रायगड माझं माहेर.
संतोषित कर हृदयातून मायभूमीला करी वंदन. संतोषित कर हृदयातून मायभूमीला करी वंदन. आम्ही रायगडचे सांगताना आम्हा वाटे बघा अभिमान.
बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. बाप्पा मोरया गजानना, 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 गजानना.